नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील सगळ्यात जास्त चर्चेत असलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग. अर्जुन आणि सायलीची प्रेम कहाणी अनेकांना आवडते. नुकतंच या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला. या प्रोमोमध्ये आजीने अर्जुन आणि प्रियाचं लग्न करण्याचं निर्णय घेतल्याचं पाहायला मिळालं. या प्रोमोने सगळ्यांनाच धक्का बसलाय. आजीच्या निर्णयाने काय परिणाम होणार याची चर्चा पाहायला मिळत आहे. तर आजी सगळ्यांसमोर अर्जुनला सांगते की तुझं आणि प्रियाचं लग्न होणार आहे. हे ऐकून अर्जुनला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. तर या प्रोमोवर काही प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली तर काही प्रेक्षक प्रचंड भडकले. मालिकेचा हा प्रोमो पाहून सगळ्यांनाच धक्का बसलाय. अनेकांनी कमेंट करत मालिकेतील हे कथानक बंद करा असं म्हटलं आहे. त्या कल्पनाची आईची माया आटली का? सायलीचे सगळे चांगले गुण एका झटक्यात विसरली आणि प्रिया प्रिय झाली अशी कमेंट करत एकाने मालिकेच्या लेखकावर टीका केली आहे. तर काहींनी थेट तर ही मालिका बंद करा अशी मागणी देखील केलेली आहे. तर मित्रांनो, या प्रोमोवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.